या बातमीचे प्रायोजक आहे great Rajkamal circus. Advance booking सुरू.
नागपंचमीच्या निमित्ताने संभाजी ब्रिगेडने आयोजित केलेल्या एका अनोख्या कार्यक्रमाने सर्वांचे लक्ष वेधलं आहे. नागपंचमीच्या शुभ मुहूर्तावर संभाजी ब्रिगेडच्या वतीने महिलांसाठी होम मिनिस्टर हा खास मनोरंजनात्मक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा मिनल दास यांनी हा कार्यक्रम यशस्वीपणे आयोजित केला. या कार्यक्रमाला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत भरभरून सहभाग नोंदवलाय. या कार्यक्रमातील झुंजार खेळामधून गीता मनुरे यांनी प्रथम क्रमांक, सपना नगर शेट्टी यांनी द्वितीय क्रमांक आणि रवीना लोखंडे यांनी तृतीय क्रमांक पटकावलाय. विजेत्या महिलांना संभाजी ब्रिगेडच्या वतीने आज पैठणी साडी तसेच दोन आकर्षक बक्षिसे देऊन सन्मानित करण्यात आलं. या प्रोत्साहनामुळेच उपस्थित महिलांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळालं. सर्वांनी मिनल दास आणि संभाजी ब्रिगेड यांचे मनःपूर्वक आभार व्यक्त केले. मिनल दास यांनी उपस्थित महिलांचे सहभागाबद्दल आभार व्यक्त करताना सांगितलं की भविष्यातही असे मनोरंजनात्मक आणि सामाजिक उपक्रम आम्ही घेत राहू. तसेच महिलांच्या सामाजिक प्रश्नावर पाठपुरावा करून त्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असेही सांगितलं. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम यांनी महिलांना संबोधित करताना सांगितलं की संभाजी ब्रिगेड नेहमीच सामाजिक प्रश्नावर आवाज उठवत आहे. आपल्या परिसरातील काही अडीअडचणी असतील तर आम्हाला जरूर कळवा, आम्ही त्या सोडवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू, असं आश्वासन दिलं. या कार्यक्रमाला संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा मिनल दास, वकील आघाडी जिल्हाध्यक्ष गणेश कदम, महानगर प्रमुख शिरीष जगदाळे, शहर उपाध्यक्षा मनीषा कोळी, कार्याध्यक्ष दिलीप निंबाळकर आणि शेखर भोसले उपस्थित होते. तसेच तेथील उपस्थित महिला तनुजा शिंपी, ज्योती लोखंडे, कांचन हिप्परगी, राधा मदनाल, सीमा श्रीसागर, उषा निकंभे, भाग्यश्री शिंदे गणेश, अनिता निरासदार, मनीषा जांगे, सुरेखा रायगुडे, मीरा काडगे, अंबिका माडे आदी महिला उपस्थित होत्या. हा कार्यक्रम महिलांना एकत्र आणण्यास आणि त्यांच्या सामाजिक प्रश्नांचा वाचा फोडण्यास एक यशस्वी व्यासपीठ ठरलाय. संभाजी ब्रिगेडच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. अधिक ताज्या बातम्यांसाठी आमच्याशी जोडलेले राहा. विजेत्या महिलांनी सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलशी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. काय म्हणाल्या पहा.
मी रवीना सुमित लोखंडे, संभाजी ब्रिगेडच्या वतीने नागपंचमीच्या दिवशी मीनलताई यांनी कार्यक्रम आयोजित केला होता होम मिनिस्टरचा, तर त्याच्यामध्ये मी पार्टिसिपेट केला होता. माझा थर्ड रँक आला आहे.
काय भेटलं आपल्याला प्राईज?
गिफ्ट म्हणून मला इस्त्री दिली.
अच्छा, वाटलं तर आपल्याला गिफ्ट भेटेल.
नाही, मी फर्स्ट टाईमच पार्टिसिपेट केलं. मला नाही वाटलं की विनर वगैरे होईल, पण छान वाटलं.
अच्छा,
नेक्स्ट इयरला पण असं झालं पाहिजे कार्यक्रम.
आणि आम्हाला बक्षीस भेटायला पाहिजे. हां.
हां, तेव्हा फर्स्ट रँक आला पाहिजे.
जय जिजाऊ. नागपंचमीच्या निमित्त संभाजी ब्रिगेडच्या वतीने किसान संकुल येथील महिलांसाठी थोडंसं विरंगुळा, रोजरोजच्या कामामधनं, धकाधकीच्या जीवनामधनं थोडंसं टाइमपास व्हावा, सणानिमित्त त्यांना खूप वेगळं असं एन्जॉयमेंट अनुभवता यावं म्हणून त्या दिवशी होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित केला होता. तो कार्यक्रम अचानक आणि अत्यल्प कालावधीमध्ये आयोजित केलेला होता. खूप छान पद्धतीने त्या ठिकाणी फेर फुगड्या वगैरे झालेल्या होत्या. होम मिनिस्टरचं तळ्यात मळ्यातले खेळ होते, बादलीत बॉल टाकायचे खेळ होते. त्या खेळामध्ये आम्ही तीन बक्षिसं काढलेले होते.
तीन विनर झालेले होते. महिलांनी खूप एन्जॉयमेंट केलं त्या कार्यक्रमामध्ये. प्रथम बक्षीस जे आहे होम मिनिस्टरच्या माध्यमातून आम्ही पैठणी हे दिलेलं आहे. त्यानंतर ना सेकंड बक्षीस जे आहे ते प्रेशर कुकर दिले. तिसरं बक्षीस जे आहे ते इस्त्री दिलेली होती. आज या ठिकाणी बक्षीस वितरण केलं आणि महिलांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो पाहून अतिशय आम्हाला त्या दिवशीच्या कार्यक्रमाचं खूप समाधान वाटत आहे आणि इथल्या महिलासुद्धा खूप आनंदी आहेत, उत्साहित आहेत. त्यांच्या सर्वांचं म्हणणं असं आहे की इथून पुढे सुद्धा वारंवार संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून एरवी सामाजिक कार्य होत असतात, त्याच पद्धतीने हा जो अनोखा उपक्रम आपण राबवलेला आहे असे उपक्रम नेहमी नियमित ह्या ठिकाणी राबवावेत अशी सर्व महिला महिलांच्या मधनं अशी विचारधारा येत आहे. तर नक्कीच आम्ही इथून पुढे सुद्धा अशा पद्धतीने ह्या ठिकाणी कार्यक्रम राबवू.
आनंद मनुरे, किसान संकुलची रहिवासी. नागपंचमीच्या निमित्ताने मिनलताई दास यांनी अ, संभाजी ब्रिगेडतर्फे होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेतला. मला छान वाटलं. मी एक नंबर आले, मला पैठणी मिळाली, मला खूप आनंद झाला.
हं. कशी आहे पैठणी?
खूप सुंदर आहे.
आपण ते घालणार आहात की सासूला देणार आहात?
अगोदर सासूला देणार, नंतर मी घालणार.
सासू आहे का?
आमच्या सासूबाई
कुठे सा सासूबाई समोर या.
बरे.
सासूबाई, आपली सुनबाई आज पैठणी घेतली आहे, काय म्हणसान?
हो, लई आनंद झाला मला तर रे.
हो का? आता पैठणी तुम्ही घेणार का कुणाला देणार?
मी
तुम्ही घालणार? या वयात घेऊन काय करणार?
नाही, वय लागत नसतं सर.
हां, या वयात शोभून दिसतंय का?
मी स्वप्ना अनिल लक्षेट्टी, किसान संकुलची रहिवासी आहे. संभाजी ब्रिगेडच्या अ, वतीने मिनलताई यांनी ना- नागपंचमीच्या दिवशी अ, होम मिनिस्टर हा कार्यक्रम घेतला आहे. कार्यक्रम खूप एन्जॉय केलो आम्ही. खूप छान झाला कार्यक्रम आणि कार्य मी सेकंड विनर म्हणून आले. मग मला कुकर बक्षीस दिलेलं आहे.
हं. काय शिजवणार याच्यामध्ये पहिल्यांदा?
गोड शिजवणार आहोत.
गोड. अच्छा, म्हणजे गोड शिजवणार. अच्छा, ओके.
आणि हा कार्यक्रम खूप छान वाटला आम्हाला. आम्ही सहज म्हणून आलो होतो इथे.
हं.
खूप छान एन्जॉय केलो आम्ही.
बक्षीस भेटला.
बक्षीस भेटलं आम्हाला.
क्या बात है.